आपण शेतीकडे जसं बघतो ना, ती पद्धतच आता पूर्णपणे बदलते आहे. पारंपरिक पद्धती मागे पडत आहेत आणि माहितीवर आधारित शेतीचं एक नवीन युग सुरू झालंय. चला, आज आपण समजून घेऊया की पिकांवर लक्ष ठेवणाऱ्या या अत्याधुनिक प्रणाली नक्की कशा काम करतात.
हा प्रश्न ऐकायला कदाचित सोपा वाटेल, पण आधुनिक शेतीसमोरचं एक खूप मोठं आव्हान आहे. विचार करा, हजारो एकरांमध्ये पसरलेल्या शेतातल्या प्रत्येक रोपावर लक्ष ठेवणं हे जवळजवळ अशक्यच वाटतं, नाही का? पण तंत्रज्ञानामुळे हे आता शक्य होत आहे. बरं, चला एक तुलना करून बघूया. जुन्या आणि नवीन पद्धतींमध्ये नेमका फरक काय आहे? एका बाजूला आहे पारंपरिक पद्धत, जिथे माणसं शेतात फिरून पाहणी करतात, यात वेळही खूप जातो आणि कष्टही खूप लागतात. आणि दुसऱ्या बाजूला आहे तंत्रज्ञानावर आधारित नवीन पद्धत, जी सतत डेटा गोळा करते आणि त्यामुळे लवकर आणि अचूक निर्णय घेणं सोपं होतं.
तर आज आपण हेच समजून घेणार आहोत की एक स्मार्ट फार्म नक्की कसं उभं राहतं. आपण हे पाच टप्प्यांमध्ये बघूया. सगळ्यात आधी शेतीची नवीन चेतासंस्था, मग शेतातील संवेदनक्षमता, त्यानंतर हे सगळं काम करणारे प्लॅटफॉर्म्स, मग या सगळ्या प्रणालीचा मेंदू आणि शेवटी याचा आपल्या सगळ्यांच्या जगावर काय परिणाम होतो.
चला तर मग सुरुवात करूया पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या संकल्पनेपासून. ती म्हणजे शेताची स्वतःची चेतासंस्था. जसं आपल्या शरीरातली चेतासंस्था प्रत्येक संवेदना जाणवते, अगदी तसंच सेन्सर्सचं एक जाळं शेतातल्या प्रत्येक लहान सहान बदलाची नोंद ठेवतं.
आता हा स्मार्ट सेन्सर म्हणजे नेमकं काय असतं? असं समजा की हा एक छोटासा पण खूप हुशार मदतनीस आहे. तो फक्त माहिती गोळा करत नाही, तर जागेवरच त्यातली अनावश्यक माहिती काढून टाकतो आणि फक्त महत्त्वाची आणि अचूक माहिती पुढे पाठवतो. यामुळे मुख्य सिस्टीमवरचा कामाचा भार खूपच कमी होतो.
आता हे सेन्सर्स शेतीला एक प्रकारे सुपर पॉवर्स देत आहेत. बघूया तरी या खास संवेदनक्षमता कोणत्या आहेत, ज्यामुळे पिकांच्या आरोग्यावर इतक्या बारकाईने लक्ष ठेवणं शक्य होतं.
यातला एक खूप महत्त्वाचा प्रकार म्हणजे स्पेक्ट्रल सेन्सर्स. हे NDVI नावाचा एक निर्देशांक वापरतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एखादं झाड किती निरोगी आहे हे त्याच्या पानांवरून परत फेकल्या जाणाऱ्या प्रकाशावरून ठरतं.
आता हे सूत्र बघून थोडे टेक्निकल वाटेल, पण ह्या मागची कल्पना खूप सोपी आहे. बघा, जे निरोगी हिरवंगार पान असतं ते जास्त इन्फ्रारेड प्रकाश परत फेकतं, ज्यामुळे NDVIचा स्कोर वाढतो. ह्या उलट आजारी किंवा पाण्याअभावी सुकलेलं पान कमी प्रकाश परत फेकतं आणि त्याचा स्कोर कमी येतो. म्हणजे जितका जास्त NDVI तितकं रोप जास्त निरोगी.
आणि बाजारात ग्रीन सीकर आणि क्रॉप सर्कलसारखे सेन्सर्स मिळतात सुद्धा. पण यातली सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहिती आहे? हे सेन्सर स्वतःचा प्रकाश वापरतात. त्यामुळे त्यांना दिवसाचा उजेड आहे की रात्र आहे याने काही फरक पडत नाही. ते 24 तास काम करू शकतात.
पुढचा प्रकार आहे थर्मल सेन्सर्सचा. याची कल्पना खूप इंटरेस्टिंग आहे. बघा, जसं आपल्याला ताप आल्यावर आपलं शरीर गरम होतं ना, अगदी तसंच झाडांना पाण्याची कमतरता जाणवली की त्यांचं तापमान वाढतं. हे सेन्सर्स बरोबर तेच ओळखतात आणि सांगतात की पिकांना पाण्याची गरज आहे.
आणि मग येतात लायडार किंवा अल्ट्रासॉनिक सेन्सर्स. हे काय करतात तर झाडांची उंची आणि घनता मोजतात. म्हणजे अक्षरशः पिकांच्या वाढीचा एक 3D नकाशाच तयार होतो, ज्यामुळे वाढ कशी होते आहे हे कळतं.
बरं, आतापर्यंत आपण शेताच्या संवेदनक्षमता म्हणजे काय हे पाहिलं. पण हे सेन्सर्स अख्ख्या शेतात फिरणार कसे? त्यासाठी काही खास प्लॅटफॉर्म्स वापरले जातात.
यात मुख्यत्वे तीन प्लॅटफॉर्म्स आहेत. एक म्हणजे ड्रोन्स, जे आकाशातून नजर ठेवतात. दुसरे म्हणजे फील्ड रोबोट्स, जे जमिनीवर फिरून प्रत्येक रोपाची तपासणी करतात. आणि तिसरं म्हणजे वायरलेस सेन्सर नेटवर्क, जे या सगळ्यांना एकत्र जोडून ठेवतं.
आता हे वायरलेस नेटवर्क काम कसं करतं ते बघूया. शेतात लावलेले अनेक छोटे छोटे सेन्सर्स डेटा गोळा करतात. तो डेटा जवळच्या नोडला पाठवला जातो आणि तिथून तो थेट क्लाउडवर जातो. यामुळे शेतकरी कुठूनही आपल्या शेतावर लक्ष ठेवू शकतो.
ठीक आहे, आता आपल्याकडे सेन्सर्स आहेत, प्लॅटफॉर्म्स आहेत आणि या सगळ्यामुळे प्रचंड डेटा गोळा झालाय. पण एवढ्या डेटाचं करायचं काय? त्याचा अर्थ कसा लावायचा? इथेच या पूर्ण सिस्टमचा मेंदू कामाला येतो.
मशीन लर्निंग आणि एआयचे अल्गोरिदम या प्रचंड डेटामधून असे पॅटर्न शोधून काढतात जे माणसाच्या नजरेतून सुटण्याची शक्यता असते. विचार करा, हजारो झाडांच्या डेटाचं विश्लेषण करून एखाद्या रोगाची किंवा किडीच्या प्रादुर्भावाची अगदी सुरुवातीची लक्षणं ओळखणं हे या तंत्रज्ञानामुळेच शक्य होतं.
हे एक वाक्य या संपूर्ण तंत्रज्ञानाचा उद्देश अगदी स्पष्ट करतं. योग्य वेळी, योग्य ठिकाणी, योग्य रोपावर उपचार करून कृषी उत्पादनाची उत्पादकता आणि टिकाऊपणा सुधारणे. म्हणजे उगाच सगळीकडे फवारणी नाही, जिथे गरज आहे फक्त तिथेच लक्ष केंद्रित करायचं.
तर मग आता या सगळ्या तंत्रज्ञानाचा एकत्र परिणाम काय होतो, म्हणजे प्रत्यक्षात शेतीवर आणि पर्यावरणावर याचा काय चांगला परिणाम होतो ते बघूया.
याचे तीन मुख्य फायदे आहेत. पहिला, लवकर निदान, म्हणजे कोणतीही समस्या वाढण्याआधीच ती ओळखता येते. दुसरा, संसाधनांचा योग्य वापर, म्हणजे पाणी आणि खतांसारख्या गोष्टी फक्त तिथेच वापरल्या जातात जिथे गरज आहे. आणि तिसरा फायदा म्हणजे शोधण्यायोग्यता, ज्यामुळे अन्नाचा दर्जा आणि त्याचा संपूर्ण प्रवास याचा एक डिजिटल रेकॉर्ड तयार होतो.
हा तक्ता बघा. यावरून संसाधनांची किती मोठी बचत होते याचा अंदाज येतो. पारंपरिक शेतीच्या तुलनेत अचूक शेतीमध्ये पाणी, खतं आणि कीटकनाशकांचा वापर खूप कमी होतो. याचा दुहेरी फायदा आहे. शेतकऱ्यांचा खर्च वाचतो आणि पर्यावरणाचंही रक्षण होतं.
तर एक गोष्ट स्पष्ट आहे, तंत्रज्ञान शेतीला खूप जास्त कार्यक्षम आणि पर्यावरणासाठी चांगलं बनवत आहे. पण हा एक मोठा प्रश्न उरतो की जशी शेती इतकी स्मार्ट होत जाईल तसं आपल्या अन्नाच्या भविष्याचं चित्र कसं असेल, यावर विचार करायला हवा.